महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय संस्कृती मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांना एक सविस्तर प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. बाबासाहेबांच्या आयुष्यात महत्त्वाच्या भूमिका बजावणाऱ्या वास्तूंशी संबंधित हा प्रस्ताव असून हा प्रस्ताव राजस्थानमधील Dr. Babasaheb Ambedkar National Association of Engineers म्हणजेच BANE चे सदस्य BL Bhati यांनी पाठवला आहे. BL Bhati यांनी पाठवलेल्या या प्रस्तावात नेमकी काय मागणी केली आहे, पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. नवी दिल्लीतील दोन जुने सरकारी बंगले सध्या चर्चेत आहेत. 1 हार्डिंग अव्हेन्यू आणि 22 पृथ्वीराज रोड ही निवासस्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील दोन महत्त्वाच्या अध्यायांच्या साक्षीदार आहेत. आता त्यांना राष्ट्रीय स्मारक बनवण्याची मागणी जोर धरत आहे. कायदेमंत्री असताना ते हार्डिंग अव्हेन्यूमध्ये राहत होते आणि राज्यसभा खासदार असताना 22 पृथ्वीराज रोड येथे राहत होते. 14 एप्रिल रोजी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आणि त्यांच्या सन्मानार्थ त्यांच्या पूर्वीच्या सरकारी निवासस्थानांचं राष्ट्रीय स्मारकात रूपांतर करण्याची मागणी राजस्थानमधील Dr. Babasaheb Ambedkar National Association of Engineers चे सदस्य BL Bhati यांनी केली. भाटी यांनी केंद्रीय संस्कृती मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांना याबाबत सविस्तर प्रस्ताव पाठवलेला आहे. पहिल्या नेहरू मंत्रिमंडळात कायदे मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राष्ट्रीय राजधानी दिल्लीतील अधिकृत निवासस्थानामध्ये वास्तव्य केले होते. पहिल्यांदा 22 पृथ्वीराज रोड आणि नंतर 1 हार्डिंग अव्हेन्यू येथे बाबासाहेब राहत होते. सप्टेंबर 1951 मध्ये हिंदू कोड बिलावरून निर्माण झालेल्या मतभेदातून त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर ते पत्नी सविता आंबेडकर यांच्यासोबत 26 अलीपूर रोड येथे राहायला गेले. हा 10 खोल्यांचा बंगला सिरोहीच्या माजी शासकाकडून भाड्याने घेण्यात आला होता. आंबेडकरांचे सहाय्यक नानकचंद रत्तू दररोज संध्याकाळी अलीपूर रोडवर येत असत आणि 1951 ते 1956 दरम्यान त्यांची अनेक कामं इथं टाईप करून घेत असत. 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांचं याच बंगल्यात निधन झालं, म्हणजेच महानिर्वाण झालं. यावेळी सविता आंबेडकर तिथंच राहत होत्या. याच बंगल्यात बाबासाहेबांची कागदपत्र एका स्टोर रूममध्ये ठेवण्यात आली होती. मदनलाल जैन यांनी 1966 मध्ये हा बंगला खरेदी केला. त्यांनी सविता आंबेडकर यांना 2 खोल्या ठेवण्याची परवानगी दिली. इमारतीचा भाग त्यांच्या जावयाला दिला आणि दुसरा भाग अतिरिक्त सत्र न्यायाधीशांना भाड्याने दिला. BL Bhati यांनी त्यांच्या एका पत्रात लिहिले की ही निवासस्थानं बाबासाहेबांच्या जीवनातील महत्त्वाच्या टप्प्यांच्या साक्षीदार आहेत. ही स्मृतीस्थळं बनवून त्यांच्या आठवणी जिवंत ठेवता येतील असं या प्रस्तावामध्ये म्हटलेलं आहे. हे ठिकाणं संग्रहालय, ग्रंथालय आणि संशोधन केंद्रे म्हणून विकसित केली जाऊ शकतात, जेणेकरून लोकांना त्यांचे विचार, कामगिरी आणि संविधान निर्मितीतील त्यांचं योगदान याबद्दल शिक्षित करता येतील. म्हणजेच या सगळ्याची माहिती लोकांना देता येईल असं या प्रस्तावामध्ये म्हटलेलं आहे. सामाजिक समतेचे प्रतीक असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य समाजात समानता आणि न्यायासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांना अधोरेखित करेल आणि म्हणूनच हे स्मारक गरजेचं आहे असं BL Bhati यांच्या प्रस्तावात म्हटलेलं आहे. या पत्रात असं सुचवण्यात आलंय की होर्डिंग अव्हेन्यू हे डॉक्टर BR Ambedkar संविधान स्मृती संग्रहालय म्हणून विकसित केलं जावं.
आंबेडकर संविधान स्मारक संग्रहालय इथं व्हावं. यात मागणी केल्याप्रमाणे संविधान निर्मिती आणि मसुदा समितीच्या कार्याशी संबंधित कागदपत्रांचं प्रदर्शन असावं. कायदेमंत्री म्हणून त्यांच्या कार्यकाळाशी संबंधित पत्रव्यवहार आणि धोरणांचं प्रदर्शन सुद्धा असावं. तसेच त्यांच्या भाषणांची आणि जीवनाची झलक दाखवणारा एक ऑडिओ व्हिज्युअल कक्ष सुद्धा इथं उभारण्यात यावा, अशी मागणी BL Bhati यांच्या या प्रस्तावात केलेली आहे. सुविधा संग्रहालय, संशोधन केंद्र आणि अभ्यागतांसाठी बसण्याची व्यवस्था करण्यात यावी, असं सुद्धा या पत्रात सुचवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे 22 पृथ्वीराज रोड येथील घर डॉक्टर BR Ambedkar सामाजिक न्याय स्मारक म्हणून विकसित केलं जावं. यामध्ये त्यांच्या वैयक्तिक जीवनातील लेखन आणि बौद्ध धम्म स्वीकारण्याशी संबंधित कागदपत्रांचं प्रदर्शन, सामाजिक सुधारणा आणि दलितांच्या उत्थानासाठी त्यांचं कार्य यांची माहिती देणारं प्रदर्शन आणि त्यांचा बौद्ध तत्वज्ञानाचं प्रतिकात्मक चित्रण करणारा ध्यानकक्ष असेल, अशी सुद्धा अपेक्षा या पत्रामध्ये व्यक्त करण्यात आली. या पत्रात असंही सुचवण्यात आलंय की ही स्मारकं सरकारच्या मंत्रालयाच्या किंवा नगर विकास मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या स्वायत्त संस्थेद्वारे व्यवस्थापित केली जावीत. देखभालीच्या कामांसाठी वार्षिक बजेटची तरतूद असावी. जनतेसाठी मोफत किंवा कमीत कमी शुल्कामध्ये प्रवेश देण्यात यावा, अशी सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. या ठरावात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या पंचतीर्थ महू, लंडन, नागपूर, दिल्ली, मुंबई या विकासाचा उल्लेख केलेला आहे आणि असं म्हटलेलं आहे की हे नवीन पाऊल बाबासाहेबांप्रती सरकारची वचनबद्धता आणखी मजबूत करेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महापरिनिर्वाण भूमी नवी दिल्ली येथे आहे. तिथंच त्यांचं महानिर्वाण झालं, म्हणजेच निधन झालं. भारत सरकारनं इथं एक भव्य आणि सुंदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक बांधलंय. या स्मारकाच्या इमारतीची रचना एका खुल्या भारताच्या संविधानाच्या पुस्तकाच्या स्वरूपात आहे आणि ही रचना ज्ञानाचं प्रतीक आहे. भारत सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाशी संबंधित 5 ठिकाणांपैकी हे एक आहे जे पंचतीर्थ म्हणून विकसित करत आहेत. या पंचतीर्थात बाबासाहेबांच्या आयुष्यात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या ठिकाणांचा समावेश आहे. यात जन्मस्थान म्हणून महू, शिक्षण केंद्र म्हणून लंडन, दीक्षास्थळ म्हणून नागपूर, महापरिनिर्वाण स्थळ म्हणून दिल्ली आणि चैत्यभूमी म्हणून मुंबई या 5 ठिकाणांचा समावेश असणार आहे. 1951 मध्ये केंद्रीय कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिल्लीतील 1 हार्डिंग अव्हेन्यू येथे सरकारी निवासस्थान सोडले आणि 26 अलीपूर रोड येथील सिरोहीच्या महाराजांच्या निवासस्थानी राहायला गेले. बाबासाहेब 1951 ते 1956 पर्यंत या घरात राहिले. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचं निधन झालं. म्हणूनच या जागेला महापरिनिर्वाण स्थळ किंवा महापरिनिर्वाण भूमी म्हणून ओळखलं जातं. या घराचं स्मारकात रूपांतर करण्याच्या मागणीसाठी 12 वर्ष आंदोलन करण्यात आलं. नंतर जेव्हा अटल बिहारी वाजपेयी सरकार केंद्रात सत्तेवर आले तेव्हा ही इमारत मूळ मालकाकडून ताब्यात घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दी उत्सव समितीनं 2 डिसेंबर 2003 रोजी घराचं राष्ट्रीय स्मारकात रूपांतर करण्याचा निर्णय घेतला आणि वास्तुकलेचं स्मारकात रूपांतर केलं.
या स्मारकस्थळी एक नवीन भव्य स्मारक बांधण्याची योजना आखण्यात आली होती. 21 मार्च 2016 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या राष्ट्रीय स्मारकाची पायाभरणी केली. 2 वर्षानंतर 127व्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला नरेंद्र मोदी यांनी 13 एप्रिल 2018 रोजी स्मारकाचं समर्पण केलं. आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाचे क्षेत्रफळ 7374 चौरस मीटर आहे. या स्मारकावर सुमारे 200 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. या इमारतीला हिरवा रंग देण्यात आलेला आहे. स्मारकाच्या प्रवेशद्वारावर 11 मीटर उंच अशोक स्तंभ आहे आणि त्याच्या मागं एक ध्यान केंद्र आहे. स्मारक परिसरात प्रदर्शन आणि आधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज असं एक संग्रहालय बांधण्यात आलं आहे. बाबासाहेबांच्या कार्याची माहिती देणं, प्रदर्शन आयोजित करणं इत्यादी कार्यक्रम इथं आयोजित केले जातात. या ठिकाणी बाबासाहेबांची 12 फूट उंच कांस्य मूर्ती, एक डिजिटल प्रदर्शन आणि गौतम बुद्धांची ध्यानस्थ मूर्ती आहे. बाबासाहेब त्यांचे विचार थेट 3D इफेक्टद्वारे मांडताना इथं दिसतात. इथं एक ध्यान केंद्र, बोधिवृक्ष आणि संगीतमय कारंजे देखील आपल्याला पाहायला मिळतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman.